मंडळी, आता कार्यक्रमामध्ये ऐकूया खास शेतकरी बंधू भगिनींचा पत्रोत्तरांचा साप्ताहिक कार्यक्रम रामराम पाहुणं.
रामराम पाहुणा ऐकणाऱ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींचं कार्यक्रमात स्वागत. भाऊचा रामराम
आणि अक्काचा नमस्कार.
मंडळी, आम्ही नेहमीप्रमाणे हजर आहोत तुमच्या हुमानाच्या उत्तरादाखल आणि अभिप्रायादाखल आलेल्या पत्रांना पोहोच द्यायला.
आणि मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे की नेहमीप्रमाणे आपण कार्यक्रमाच्या सुरुवातीला काही उशिरा आलेल्या पत्रांना पोहोच देणार आहोत.
तर जास्त वेळ न दवडता उशिरा आलेल्या पत्रांना पोहोच देऊया.
उशिरा आलेलं हे पहिलं पत्र आहे जे आपल्याला पाठवलं आहे डॉक्टर नामदेव भुतेकर, अभिषेक गणेश कार्तिक अश्विनी भुतेकर जळगाव, वैष्णवी जगदाळे हर्सुल सावंगी औरंगाबाद, वैभव गौरव लोखंडे भावसिंगपुरा औरंगाबाद, मेघराज युवराज कोलते रिधोरादेवी रुद्रकोळकर वाकुर्णी तालुका बदनापूर इथून. तर भाऊ यांनी आपण दुधाबद्दल जे हुमान विचारलं होतं त्याचं अचूक उत्तर आपल्याला लिहून पाठवलंय. सोबतच हे असं म्हणतात की आपली आवड आपकी पसंत गाता रहे मेरा दिल याबरोबरच बऱ्याच कार्यक्रमांसाठी यांनी आपल्याला पोहोच दिलेली आहे. सोबतच 8 जून रोजी प्रसारित झालेला शेतकऱ्यांची आवड हा कार्यक्रम देखील त्यांनी खूप आवडल्याचं आपल्याला कळवलं आहे.
बर, हे पुढचं पत्र आहे माझ्या हातात सैनिक टाकळी इथून आलेलं. श्रोते आहेत वसंत अण्णा, त्याचबरोबर अजित अमर, मनीषा, ज्योती आणि सर्व कुटुंबीय. त्यांनी आकाशवाणीचे विविध कार्यक्रम आवडत असल्याचं कळवलेलं आहे.
उशिरा आलेलं हे शेवटचं पत्र आणि पाठवणारे श्रोते आहेत विद्यानगर कवठे महांकाळ इथून संजीवनी सुयोग, अंजली कुलकर्णी आणि SP Mhaisalkar.
बर,
तर यांनी आपण दुधाबद्दल जे हुमान विचारलं होतं त्याचं अचूक उत्तर आपल्याला लिहून पाठवलंय. सोबतच हे असं म्हणतायत की याच आठवड्यातील म्हणजे गेल्या आठवड्यातील सद्गुरू वामनराव पै यांचे विचार सुंदर होते, तसेच त्यांनी दिलेली उदाहरणं बरंच काही सांगून जातात. ऐसी अक्षरे रसिके अनेक विषय घेऊन जीवनाचा खरा अर्थ सांगून जातात, विचार करण्यास भाग पाडतात. अनेक सुंदर गाण्यांचा मिलाफ आवड शेतकऱ्यांची या कार्यक्रमातून दिसून आला, असं म्हणत त्यांनी कार्यक्रम प्रसारणाबद्दल आपल्याला धन्यवाद कळवला आहे.
तर अक्का, उशिरा आलेल्या पत्रांना पोहोच देऊन झालेली आहे.
आणि आता वेळ आहे ती गेल्या आठवड्यातल्या हुमानादाखल आलेल्या पत्रांना पोहोच देण्याची.
पण गेल्या आठवड्यात आपण हुमान काय विचारलं होतं ते आधी सांगूया. तर गेल्या आठवड्यात आपण विचारलं होतं, हातात आल्यावर 100 वेळा कापतो पण थकल्यावर मात्र दगड चाटतो, तर ओळखा पाहू मी कोण?
तर मंडळी, या हुमानाचं अचूक उत्तर आहे चाकू. चला तर मग बघूया कोणकोणत्या आपल्या श्रोत्यांनी या हुमानाचं अचूक उत्तर आपल्याला लिहून पाठवलंय.
तर हे पहिलं पत्र आहे माझ्या हातात SS Kulkarni, SD Kulkarni, Varsha Kulkarni, Manjari पुणेचे हे श्रोते.
ते म्हणतायत की बऱ्याच दिवसांनी आपल्या केंद्राकडे आम्ही पत्र पाठवतोय. आपकी पसंत आपली आवड शेतकऱ्यांची आवड या कार्यक्रमामधून जी गाणी प्रसारित केली जातात ती आनंद देऊन जातात. आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमाच्या प्रसारणामुळं अनेक आरोग्यविषयक समस्यांचं समाधान होतं. तसंच त्यांनी आपण गेल्या आठवड्यात विचारलेल्या हुमानाचं अचूक उत्तर चाकू आणि त्याच्या गेल्या आठवड्यात आपण जे हुमान विचारलं होतं दुधाबद्दल त्याचंही अचूक उत्तर याच पत्रात त्यांनी लिहून पाठवले. शिवाय त्यांनी एक हुमानसुद्धा आपल्याला लिहून पाठवले. तर त्या हुमानाचा आपण आपल्या कार्यक्रमात समावेश करण्याचा नक्की प्रयत्न करूया.
भाऊ, हे पुढचं पत्र आपल्याला पाठवलंय सानिका राजेंद्र रांगोळे, राजश्री हिराबाई, शुभांगी राजेंद्र बंडा रांगोळे, शुभांगी गोरे, प्रियांश अमर गोरे, शिवांश कारंडे, शंकर शिंगे, गणेशनगर पट्टण कोडोली इथून. तर यांनी आपण विचारलेल्या हुमानाचं अचूक उत्तर आपल्याला लिहून पाठवलंय. याबरोबरच मागच्या रविवारी म्हणजे 15 जून रोजी प्रसारित झालेला शेतकऱ्यांची आवड हा कार्यक्रम फार आवडल्याचं त्यांनी त्यांच्या पत्रामधून कळवलं आहे.
बर, आता या पुढच्या पत्राकडे वळतोय. श्रोते आहेत संगीता काशीनाथ, रेश्मा अंकुश, विराज अर्जुन, चेतना, वनिता भिकाजी गायकवाड, पंचशील नगर वरणगेचे हे श्रोते. यांनी 15 जून रोजी प्रसारित झालेल्या आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमामध्ये किडनीचे विकार आणि उपाय याविषयी जी माहिती प्रसारित करण्यात आली ती खूप आवडल्याचं कळवले. त्याच दिवशी सकाळी 10 वाजता प्रसारित झालेला आपली आवड हा कार्यक्रम देखील आवडल्याचं कळवले. यासोबत त्यांनी आपण विचारलेल्या होमानाचं अचूक उत्तर चाकू आपल्याला लिहून पाठवलंय.
हे पत्र आपल्याला पाठवलंय सेनापती कापशी इथून ऋषिकेश, पौर्णिमा, तेज, विद्या, सुवर्णा बाजीराव तेलवेकर आणि सूर्यकांत चव्हाण यांनी. तर यांनी आपण विचारलेल्या हुमानाचं अचूक उत्तर आपल्याला लिहून पाठवलंय.
अचूक उत्तर देणारं हे पुढचं पत्र आहे. श्रोते आहेत महादेवराव डोंगळे, शरण्या डोंगळे, आदित्य डोंगळे, घोटवडे तालुका राधानगरीचे. तर गोकुळ शिरगाव तालुका करवीरहून रेयांश खतकर, शिवतेज खतकर आणि रश्मीन खतकर.
अचूक उत्तर आपल्या या श्रोत्यांनी सुद्धा लिहून पाठवलंय आणि श्रोते आहेत संतोष सारंग, शंभूराज सारंग, राहणार कौलव, तालुका राधानगरी इथले.
तर चाकू हे अचूक उत्तर देणारं आणखी एक पत्र. श्रोते आहेत गणेश परीट, अनिल परीट चंदूरचे, तर कीर्तिका प्रशांत बन्ने, शिरटी तालुका शिरोळ इथून.
पुढचं पत्र आपल्याला पाठवलंय बंडोपंत शहागुरुजी गावभाग सांगली इथून. तर यांनी देखील आपण विचारलेल्या हुमानाचं अचूक उत्तर आपल्याला लिहून पाठवलंय. सोबतच गीतसंवाद या कार्यक्रमामध्ये सेंद्रिय पद्धतीनं ऊसाची लागवड याविषयीची सविस्तर माहिती आम्हाला मिळाली, त्याबद्दल त्यांनी कोल्हापूर आकाशवाणीचे धन्यवाद मानले आहेत.
पुढचे पत्रप्रेषक आहेत राजाराम गायकवाड, श्रेयश, सुयोग, संस्कृती, शिवज्ञ, शिवशंभो, शिया, पिया, सोनम, प्रशांत, राज पेंटर, आपकी पसंत रेडिओ श्रोता संघ तेरवाड, राधाकृष्ण बिरणगे कसबा बावडा, सुभाष मिणचे शिरढोण, शशिकांत पाटील कुरुंदवाड आणि सुजाता सुरेश कुलकर्णी कवठे महांकाळचे हे श्रोते.
यांनी अभिप्रायादाखल म्हटलंय की गेल्या आठवड्यात प्रसारित झालेला रामराम पाव्हणं हा कार्यक्रम आणि हुमान आम्हाला खूप आवडलं असं म्हणत त्यांनी चाकू हे हुमानाचं अचूक उत्तर तर दिलेच, पुढं ते म्हणतायत की स्वयंपाकघरात चाकूला खूपच मोलाचं स्थान आहे, त्याच्याशिवाय स्वयंपाक करणं फारच कठीण जातं. प्रसारणाबद्दल त्यांनी धन्यवाद दिले आहेत.
नक्कीच. भाऊ, हे पुढचं पत्र आपल्याला पाठवलंय वारणा रेडिओ श्रोता संघ वारणा शहापूर इथून विजय चव्हाण, तेजस्विनी, गुंड्या पांड्या, अंकिता, अनिकेत, करिश्मा चव्हाण, शौर्या कांबळे, कल्याणहून डॉक्टर सूरज सुर्वे आणि नमिता प्रकाश सुर्वे यांनी. तर यांनी आपण विचारलेल्या हुमानाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोबतच हे असं म्हणतायत की कृषी वार्ता या कार्यक्रमामधून नवनवीन माहिती मिळते आणि शेतकऱ्यांची आवड हा कार्यक्रम आम्हाला खूप आनंद देऊन जातो. या कार्यक्रम प्रसारणाबद्दल त्यांनी आपल्याला धन्यवाद कळवला आहे.
वळतोय पुढच्या पत्राकडे. श्रोते आहेत अर्श अली सनदी आणि सदीन अली सनदी कबनूरचे, तर शहाबाज, सादिया, जरीना आणि शब्बीर नायकवडे रुईचे श्रोते. यांनी शेतकऱ्यांची आवड, रामराम पाव्हणं, आपकी पसंत आपली आवड हे सगळे कार्यक्रम आम्हाला आवडतात असं कळवले. याशिवाय त्यांनी आपण विचारलेल्या हुमानाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
भाऊ, हे पुढचं पत्र आपल्याला पाठवलंय सक्षम श्रेणिक चव्हाण, राजाराम चव्हाण, लता हर्षवर्धन पाटील तुंग, चांदणी चौक, सांगली इथून. तर यांनी आपण विचारलेल्या हुमानाचं अचूक उत्तर आपल्याला लिहून पाठवलंय. याचबरोबर शनिवारी सकाळी 10:30 वाजता प्रसारित झालेला कार्यक्रम आम्हाला खूप आवडला असं त्यांनी कळवलं आहे.
पुढचं पत्र आहे माझ्या हातात दे दणादण ग्रुप, सुवर्णा कांबळे, ताराबाई पार्क, कोल्हापूर, विठ्ठल डेळेकर, रुक्मिणी, विशाल बापू आणि पूजा डेळेकर, सुलाताई जाधव, सर्व पोस्ट अधिकारी, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पट्टण कोडोलीचे हे श्रोते. यांनी आपण विचारलेल्या हुमानाचं अचूक उत्तर आपल्याला लिहून पाठवलंय.
हे पुढचं पत्र आपल्याला पाठवलंय रामदास लोले, दगडू बेडगे, सुलेंद्र आवटे, दिलीप निगबे, दगडू आवटे, श्यामसुंदर जत्राटकर, अरविंद कांबळे, पंचरत्न श्रोता संघ येळगुड इथून. तर यांनी आपण विचारलेल्या हुमानाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
वळतोय पुढच्या पत्राकडे. श्रोते आहेत धूमधडाका ग्रुपचे रसिक श्रोते रमेश डावकरे, मालुताई, अनिल कुंभार, सुधीर, समीक्षा, अथर्व, अविरा, आरव, सुहास लोले, शानू, निर्मला आणि गजानन लोले, संग्राम चौक, इचलकरंजीचे हे श्रोते. यांनी 15 जून रोजी सकाळी 9 वाजता प्रसारित झालेला गीत बहार हा कार्यक्रम आवडल्याचं कळवले. या कार्यक्रमात फादर्स डे निमित्त आई वडिलांचे उपकार याबद्दल उपयुक्त माहिती आणि त्याला अनुसरून गाणी ऐकवण्यात आली. त्याचबरोबर 15 जून रोजीच संध्याकाळी 7:30 वाजता प्रसारित झालेला शेतकऱ्यांची आवड हा कार्यक्रम देखील बेहद्द आवडल्याचं कळवलंय.
आणि पुढं त्यांनी चाकू हे आपण विचारलेल्या हुमानाचं अचूक उत्तर लिहून पाठवलंय.
बर भाऊ, हे पुढचं पत्र आपल्याला पाठवलंय मैत्री श्रोता संघ सुरेश रामू साबळे, विजयकुमार स्वामी, रेखा सागर साबळे, अलका दयानंद साळवी, आशा अंकुश गोरे, मेघा सुभाष सातवेकर, सहदेव आणि जयदेव चौगले, बाळासाहेब आणि सागर कोळी, तमनाकवाडा, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर इथून. तर यांनी आपण विचारलेल्या हुमानाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर यांनी अचूक उत्तर लिहिलं होतं, पण त्या अचूक उत्तरावर खाट मारून त्यांनी उत्तर देण्याचा अजून एक प्रयत्न इथं केलेला आहे.
खरंय.
सोबतच गुरुवार दिनांक 12 जून रोजी सायंकाळी किसानवाणी या कार्यक्रमात सेंद्रिय शेती याविषयी महिला शेतकरी अनुराधा पाटील यांची जी मुलाखत प्रसारित झाली ती खूप आवडल्याचं त्यांनी कळवलं आहे.
पुढचं पत्र आहे माझ्या हातात अतुल गौतमी, धम्मदिना, अरुण काळे, एडी कांबळे, येळगुडचे श्रोते, रेवण अनिता, राहुल भांबिष्टे कबनूरचे, विलास पाटील, बाळू बोडके, अरुण येळगुडकर चंदूरचे हे श्रोते यांनी आपण विचारलेल्या होमानाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलाय.
हे पत्र आपल्याला पाठवले KD Patil, Hindurao Nagrale, Shahir Mane, Bhimrao Jagdale Kognoli, Niwas Nanda आणि केरबा शिंदे बेलवळे बुद्रुक, साई वैभवी, अर्चना संतोष पाटील, अथर्व स्वरा, वर्षा योगेश पाटील पाचगाव, श्रीराज ज्ञानेश्वरी, पूजा विशाल, शंभो हरी, काजल वैभव नंदा आणि शिवाजी माने अलाटवाडी इथून. तर यांनी भाऊ अभिप्राय लिहून पाठवलाय. हे असं म्हणतात की रविवार दिनांक 15 जून रोजी सकाळी ऑल इंडिया रेडिओची स्थापना या विषयावरची जी माहिती प्रसारित केली ती आम्हाला खूप आवडली. यामध्ये आकाशवाणीला 90 वर्ष पूर्ण झाल्याचं कळलं. शिवाय देशात किती आकाशवाणी केंद्र आहेत, किती भाषेतून प्रसारण होतं याची सखोल माहिती आम्हाला या कार्यक्रमामधून मिळाली.
वळतोय आता पुढच्या पत्राकडं. पत्रप्रेषक आहेत प्रणिता, मनीषा, अभिषेक, अमोल आणि शशिकांत मुसळे, वसंत कॉलनी इचलकरंजीचे. त्यांनी चाकू हे हुमानाचं अचूक उत्तर तर दिलंच, शिवाय 15 जून रोजी सकाळी 9 वाजता प्रसारित झालेला गीत बहार हा कार्यक्रम त्यांना आवडल्याचं त्यांनी कळवले. फादर्स डेला अनुसरून ऐकवण्यात आलेली सगळीच गाणी श्रवणीय, भावपूर्ण होती.
अचूक उत्तर तर आपल्या या श्रोत्यांनी सुद्धा दिलेलं आहे. श्रोते आहेत शिवप्रसाद, वंदना धनपाल शिंदे, योगेश आनंदी, संभाजी माने अलाटवाडी, अवधूता अन्विरा, उषा किशोर शिनगारे सरनोबतवाडी, हर्षवर्धन कल्याणी, उमा सुरेश पाटील, धैर्यशील राजवीर, रेश्मा चेतन पाटील हदनाळ, गोपी गुंडी आणि कल्पना सुर्वे उत्तरेश्वर पेठ कोल्हापूर इथून. तर अचूक उत्तरासोबतच हे असं म्हणतात की रविवार दिनांक 15 जून रोजी रात्री 7:30 वाजता शेतकऱ्यांची आवड हा जो कार्यक्रम प्रसारित झाला तो आम्हाला फारच आवडला. या कार्यक्रमामधली सर्वच गाणी पावसाळ्यावर आधारित प्रसंगानुरूप होती. सर्वच गाणी दर्जेदार आणि लोकप्रिय असल्यामुळं कार्यक्रमाची वेळ कधी संपली हे आम्हाला कळलं देखील नाही. कार्यक्रम प्रसारणाबद्दल त्यांनी आपल्याला धन्यवाद कळवला आहे.
आता हे पुढचं पत्र आहे माझ्या हातात. स्नेह जिव्हाळा रेडिओ श्रोता संघ, भक्ती प्रसाद, शोभा, संजय डी गवळी आणि मित्रपरिवार, गणेशनगर बांबवडे यांनी पाठवलेलं. आणखी काही नावं आहेत यामध्ये. शाहूनगर परितेहून बाजीराव ढेरे, संगीता ढेरे आणि हर्षद ढेरे. तर यांनी चाकू हे हुमानाचं अचूक उत्तर तर दिलंयच, शिवाय 2025-26 या शैक्षणिक वर्षात आम्ही आमच्या विद्यालयात विद्यार्थ्यांना बौद्धिक चालना मिळावी यासाठी अभ्यासपूरक साप्ताहिक हुमान उपक्रम सुरू करत आहोत असं त्यांनी कळवलेलं आहे.
वा, खूपच छान उपक्रम आपण सुरू करताय आणि या उपक्रमाचा नक्कीच आपल्याला लाभ होईल.
नक्कीच आपण त्यांना शुभेच्छा देऊया या उपक्रमाबद्दल.
नक्कीच. हे पुढचं पत्र आपल्याला पाठवलंय सुप्रिया बोलकेवाडीकर, एकता कांबळे, चिऊ उत्कर्षा प्रसिंक कांबळे, तुषार कुरणे, मेघना कुरणे, वनिता जत्राटकर, रेखाताई अळगुडकर, संघमित्रा महिला श्रोता संघ चंदूर इथून. तर यांनी देखील आपण विचारलेल्या हुमानाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोबतच हे असं म्हणतात की रामराम पाहुणा आणि शेतकऱ्यांची आवड हे कार्यक्रम आम्हाला खूप आवडतात.
आता वळतोय पुढच्या पत्राकडे. श्रोते आहेत चंद्रशेखर पाटील, विमल, पूजा आणि सागर पाटील, राजू मिठारी स्टॉप, बाबासो दुकानदार कुगे, काकासो दुकानदार कुगे, रवी ग्रुप चंदूर इथून आलेलं हे पत्र. त्यांनी आपण विचारलेल्या हुमानाचं अचूक उत्तर चाकू आपल्याला लिहून पाठवलंय.
भाऊ, हे पुढचं पत्र आपल्याला पाठवलंय श्री मल्लिकार्जुन श्रोता संघ, आडी, तालुका निपाणी इथून लक्ष्मण भाऊ लोखंडे, रुक्मिणी भगवंत, सुशीला, पूनम, सर्वेश, अभिनव, नम्रता, आनंदा, शौर्य, अंजली, केतू आणि भूमिका लोखंडे यांनी. याचबरोबर विजय नाईक, सुहास खांडेकर फौजी, कारदगा इथून यश खोत, कुमार खोत आणि नेरली तामगाव इथून शंकर मोरे, रंजना वरद, वैदेही आणि स्नेहल मोरे. तर भाऊ, यांनी आपण विचारलेल्या हुमानाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोबतच आपल्या केंद्रावरून प्रसारित होणारे अनेक कार्यक्रम जसं की चिंतन हा चिंतामणी, हिंदी मराठी बातम्या, मराठी चित्रपट संगीत, हिंदी चित्रपट संगीत, गाता रहे मेरा दिल असे अनेक कार्यक्रम त्यांना खूप आवडतात असं त्यांनी कळवलं आहे.
आता हे माझ्या हातातलं पुढचं पत्र. श्रोते आहेत तेजस, प्रतीक्षा, वैशाली आणि दत्ता चौगुले, दोनवडे, तालुका करवीर इथल्या श्रोत्यांनी पाठवलेलं. त्यांनी आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात किडनी याविषयी जी माहिती प्रसारित करण्यात आली ती खूप उपयुक्त होती असा अभिप्राय कळवलाय.
तर भाऊ, आजच्या कार्यक्रमातलं हे शेवटचं पत्र आणि पाठवणारे श्रोते आहेत आदित्य वागवेकर, सिद्धी शुभांगी, अनिल वागवेकर, मुक्काम पोस्ट बालिंगे इथून. आणि यांनी आपण विचारलेल्या हुमानाचं अचूक उत्तर आपल्याला लिहून पाठवलंय. सोबतच हे असं म्हणतायत की दूर दूर सर्वदूर आपली Akashwani Kolhapur या उक्तीप्रमाणे दूरपर्यंत आपल्या केंद्राचं प्रसारण प्रसारित होत असतं आणि आवडीनं ते ऐकलंही जातं. एखादा आवडीचा म्हणण्यापेक्षा प्रसारित होणारे सर्वच कार्यक्रम बहारदार, श्रवणीय असे असतात. म्हणूनच आपल्या राज्यातूनच नव्हे तर देशभरातून आपले श्रोते हे कार्यक्रम आवडीने ऐकून प्रतिक्रिया देत असतात.
खरंय.
भाऊ, किती छान अभिप्राय यांनी आपल्याला लिहून पाठवलाय. तर कार्यक्रमात आलेल्या सगळ्या पत्रांना आता पोहोच देऊन झालेली आहे आणि आता वेळ आहे ती या आठवड्यातल्या हुमानाची.
तर मंडळी, या आठवड्यातलं हुमान लिहून घ्या. अशी कोणती गोष्ट आहे जी आपण खातोही आणि पितो सुद्धा?
भाऊ, माझ्या मते तुला क्ल्यू द्यायची काहीच गरज नाहीये, कारण या हुमानाचं उत्तर आपल्या सगळ्या श्रोत्यांना माहीत आहे. काय वाटतंय तुला?
मला पण तसंच वाटतंय. बघूया, या आठवड्यात क्लू द्यायला नको. बघूया श्रोते कोणकोणते आपलं अचूक उत्तर लिहून पाठवतात.
चालेल, पण मी हुमान मात्र पुन्हा एकदा सांगू का? अशी कोणती गोष्ट आहे जी आपण खातोही आणि पितोही? तर मंडळी, या हुमानाचं उत्तर आमच्यापर्यंत लवकरात लवकर लिहून पाठवा. त्यासाठी आमचा पत्ता आहे
रामराम पाव्हणं, किसानवाणी विभाग, द्वारा सहाय्यक केंद्र निदेशक, Akashwani Kolhapur केंद्र, सरदार कॉलनी, ताराबाई पार्क, कोल्हापूर, पिन 416003.
तेव्हा मंडळी, तुमचं हुमानाचं उत्तर आणि अभिप्राय लवकरात लवकर आमच्यापर्यंत लिहून पाठवा, कारण तुमच्या पत्रांची आम्ही वाट पाहत आहोत.
पण आता मात्र कार्यक्रमात या टप्प्यावर आम्हाला इथंच निरोप द्या. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या आठवड्यात एका नवीन हुमानासह आणि तुमच्या पत्रांसह. तोपर्यंत भाऊचा रामराम
आणि अक्काचा नमस्कार.
शेतकरी बंधू भगिनींनी पाठवलेल्या पत्रांना उत्तरं देण्याचा कार्यक्रम राम राम पाव्हणं आत्ताच आपण ऐकलात.